जवळ आहे.
बरोबर.
बरं किती रुपयाला घेता बोला बरं? इतक्याला चालतो असं एकच घेता किती रुपयाला?
बरोबर व्यवहार करा, जाऊ द्या.
बरं बेचाळीस नाही रे बाबा, एवढं कसं काय फरक पडेल?
करा चाळीसला जाऊ द्या,
हा करा, बरोबरीच करा.
करा बरोबरीला,
हो.
मी बेचाळीस त्यांचे चाळीस असं म्हणणं आहे माझं.
चाळीस. बरोबर.
एक म्हणणं आहे, काहीतरी वरती बोलावे.
वरते बोलावं लागेल.
काहीच नाही बोलायचं, काहीच बोलायचं नाही, काहीच नाही, बरोबर.
करा जाऊ द्या.
जा.
एकावन्न हजार दादा फक्त चाळीस ला दिलेला आहे.
फक्त चाळीसला दिलाय का?
हा दादा तुमचं नाव सांगा. इकडे या
या इकडे. फक्त चाळीसला दिलाय.
जरा, बरं जरा
दादा नाव सांगा.
नाव सांगा.
या इकडं.
अंकुश संजय महाजन,
इथं जरा इथे या ना पुढं. दादा कुठे या ना हो इकडे बाबा.
बांबू. बरं
या इकडे या. समोर या, या समोर या.
हा बोला.
बरं बरं नाव सांगा तुमचं बी.
संजय शांताराम महाजन बामरूडचे.
महाजन,
कोणतं बामरूड?
भडगाव.
महादेवचं बामरूड.
बरं
दादा तुम्हाला मान्य आहे ना? चाळीस पंचेचाळीस ची थापे फक्त चाळीस हजाराला दिलेला आहे.
बरं
फक्त चाळीसला.
हा दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
चला बांधा साईडला. व्यवहार झालेला आहे.
हो.
पंच्याऐंशी ची थापे फक्त पंच्याहत्तर ला दिलेले.
बर. पंच्याहत्तर.
सकाळपासून नाना ते आलेले होते, वापस नाही.
हो. नाही.
दादा मान्य आहे ना? आबा मान्य आहे ना?
हो.
आबा मान्य आहे ना? आबा मान्य आहे ना? बरं मारू का ताप?
हो मारा.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
हो बैल मालक वर मी मारा एक ताप.
हा नाही हो, कस काय असं कसं काय मी मारू शकतो?
हा.
नाही नाही नाही.
नाव सांगा ना आपल्याला.
भगवान तिरुमन बच्चा
भगवान त्र्यंबक पाटील
भगवान त्र्यंबक बच्छाव.
बच्चाव.
हा आपल्या नावावर वाले वापस नाही.
बस अजिबात नाही.
गाव कोणतं तुमचं? देवपूर पाडे.
देवपूर पाडे.
हा
देवपूर पाडेवाला ना.
हा दिले दिले.
हा, दोघी भावांचे.
एक जोडी दिलेली आहे. ब्याण्णवला झाला का यावर?
हा ब्याण्णव नाही एक्क्याण्णव ला.
ब्याण्णवला
एक्क्याण्णव ला.
हा आणि पंधरा हजार
दिल्या घरी
सुखी राहा.
डिस्काउंट, पंधरा डिस्काउंट.
मारा ताप मारा.
हा
पंधरा मध्ये
तुम्ही जाऊन घ्या, मॅक्सी घ्या.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर
पंच्याहत्तर ला
हो सेवन्टी.
सेव्हन्टी फाय मान्य आहे दिले.
मान्य आहे का तुम्हाला? जा दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
जा दिले.
चला.
चाळीस घ्या, अडोतीस घ्या, पण आपण गुरुजींना एकावन्न हजार रुपये सांगितलेले.
हो.
गुरुजी नाव सांगा तुमचं.
एकावन्न हजार रुपये. नाव सांगा.
प्रभाकर पंडित कोते.
पंडित कोते,
हे नाळे तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
मालेगाव.
हे आपले गुरु आहे, भाऊ पण आहे गुरु आहे.
बरोबर.
आज शिक्षक आहे, रिटायर झालेले आणि एकदम एक वजनी एक शब्दाला मानणारे आणि शेतकरी राजा आहे.
गुरु पण आहेत. हो बरोबर. बरोबर आहे.
त्यांची फॅमिली पूर्ण भाऊ कुटुंब एकदम एकच नंबर माणसं आहे सगळे.
हो हो. बरोबर.
त्यांचेही भाऊ आपल्याकडे येतात आणि हे पण येतात आपल्याकडे, आपल्यावर एवढा भरोसा आहे त्यांचा.
हो हो. बरोबर.
गुरुजी मारायची मनापासून हो म्हणा फक्त गुरुजी.
सांगितलं ना. हो म्हटलं मी तुम्हाला.
एकावन्न हजार रुपये गुरुजींना. त्यांचा एक बैल आहे, गावठी बैल आहे, वीस बावीस हजाराचा जाणारा बैल आहे.
हो हो. हो हो.
आपण गुरुजींना सांगितलं का सत्तर पाचशेला आणलेले आहे.
बरोबर आहे.
नांदगावचे गोरे, नांदगाव जवळ.
हो हो.
अजून मी त्यांना गावाचं नाव पण सांगून देतो.
बरोबर.
हा, तर गुरुजींना म्हटलं दीड हजार भाडं बहात्तर हजार मध्ये, बहात्तर मधून बावीस गेले, पन्नास हजार रुपये मी घेतोय गुरुजीकडून.
नाही, खरी बात आहे. हो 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 घेतोय, बरोबर.
एकावन्न हजार रुपयाला थाप मारलेली आहे फक्त. काही बोलायचं नाही, काही नाही गुरुजी.
चला मारा, चला जाऊ द्या.
पंच्याहत्तर तर पंच्याहत्तर, पंच्याहत्तर हजार. गुरुजी नाव सांगा बेटा. इकडे पुढे पुढे इकडे बेटा, पुढे ये पुढे इकडे उभं राहा.
तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी व्यवहार झालेला आहे, गुरुजी यांनी घेतलेली जोड.
गुरुजी इकडनं या तुम्ही, इकडनं या.
सांगा.
ते बैल झाला इकडनं. नाव सांगा, नाव सांगा बेटा तुझं पूर्ण.
मनोज प्रभाकर कोते.
मनोज.
प्रणोज प्रभाकर कोते हे चिरंजीव आहे त्यांचे.
हो हो
त्यांनी सांगितलं काका बैल आम्हाला देऊन टाका. आणि आज शब्द देतो आपण, फळी कोळप मारक्या भाषा राहिला तर आपल्या भाड्यानं सरांचं भाडं घेणार नाही, आपल्या भाड्यानं आपण परत घेऊन येऊ, फक्त कोळप्याला आणि फळीला, हा गाड्याला पुसपट वासपट हा.
बरोबर. हो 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 नाही, बरोबर. पडेला. हो
आणि मारलं महिन्यात नाही सहा महिन्यात जरी गुरुजींना पोरांनी सांगितलं आपल्याला का काका गोरे मारताय तर आपण तरी परत घेऊन येऊ.
हो हो परत घेऊ आपण, बरोबर. एवढी गॅरंटी म्हणजे, बरोबर आहे.
हा शब्द माझा आहे. हो, आपल्या घरासारखे आणि आपल्या घरात चालले आणि आपल्यालाच भेटणारे.
हो हो हो
आपण एक रुपया सरांकडून नफा घेतलेला नाहीये.
नाही आहे, बरोबर आहे.
हा जा दिले.
चला मान.
जाऊ दे. हाताला दुसरं आहे, दोन दाते, दोन दाती.
दोन दाती, दोन दाती शेतकरी बांधवांनो, क्वालिटी पाहू शकता आपण, एक नंबर क्वालिटी.
हे बी आत्ता दात पाडलेला आहे. स्पेशल सरतीच वासरू आहे आणि सिन्नरहून आलेले आहे हे दादा आलेले आहे.
शर्यतीला चालू आहे दोन दात. सिन्नर वरून
तुमचं नाव काय? रंगनाथ आवाळे.
रंगनाथ आवाडे.
रंगनाथ आवड आहे का?
हा, सिन्नरहून आले, पुणे सिन्नर.
बरं
हो हो
हे वासरू त्यांना द्यायचं रेसिंग साठी.
बर
बरोबर.
वासरू गरम आहे आणि करण आहे.
हम्म करंट आहे.
वासराला एक नंबर करण आहे,
बर बर फुल करंट वासरू आहे.
एकदम फुल करण आहे.
बघा मित्रांनो, फक्त दोनच दाती,
आप वासराला करण आहे, फक्त नोट द्या आणि मन मोकळं घ्या तुम्ही. बदला करायचा बदला बी करून दावा, फोटो फोटोवर बी करून घेऊ आपण. आप राहू दे उभा आता, शांत राहू दे फक्त.
बस बस बस.
बघा हे वासरू, दात दाखवून घ्या, दात या इकडे, दात पा, दात दाखव त्यांना. बस दात पाय. आत्ताशी दोन दात करतोय.
फक्त दोन दाती.
हा, आत्ताशी दोन दात करतोय वासरू, एकदम करण बाजे. खांदा बघा वासरूचा, कोण नाही काही नाही. कुठे आहे तुमचं बैल?
तिकडे बाजू
मग मागवता का इकडं? पाहायला चालायचंय.
मी इकडे आणतो ना,
चला आणा, काही हरकत नाही, एखादीला पाठवा. हा.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसा आला व्यवहार जोडीचा?
व्यवहार म्हणजे आम्ही बहात्तर सांगितले होते, हा व्यवहार सहासष्टला डबल चक्कर झाला.
बरोबर.
हजार रुपये डिस्काउंट दिली त्यांना, हजार रुपये डिस्काउंट भाड्याचे.
सहासष्ट हजारला, बरोबर. तर दादा नाव काय आपलं?
ईश्वर शिवाजी माळी.
नाव काय?
खेडी.
खेडीचे आहेत आपण.
हो.
कसा वाटला व्यवहार यांचा?
एकदम भारी व्यवहार आहे. दोन दोन शब्दात झालाय.
व्यवहार एक नंबर आलेला आहे. तुम्हाला एकदम चांगल्या योग्य दरामध्ये आणि कामाची जोडी भेटलेली आहे आज.
बरोबर.
आणि आज बाजार एकदम स्वस्त होता, जोडी चांगली होती, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हेच बैल एक महिने अगोदर राहिले आज ते.
चौदा सहासष्ट हजारला झाला होता.
बरोबर.
हो,
हो, त्यांनी आपल्याला पन्नास हजार दिले, सोळा हजार बाकी होते.
हम्म.
बरोबर,
पण तुमचे युट्यूब चॅनल तर्फे आले हजार रुपये आपण डिस्काउंट दिले, पासष्टच घेऊ
डिस्काउंट दिलेले आहेत.
विचारून घ्या त्यांना ते बी.
त्यांच्याकडून
फक्त पासष्ट ला,
फक्त पासष्ट हजार.
तेच सांगितलं ना मग त्यांना, ते ते पन्नासचं बंडल जाऊ इकडं.
फक्त पासष्ट हजाराला दिलेला आहे.
नाही नाही जाऊन दे नोटा.
मित्रांनो, या ठिकाणी
ते काय म्हणतील, पैसे दिले का नाही दिले?
व्यवहार एकच नंबर झालेला आहे मित्रांनो.
रोखचोक व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी पैसे.
रोखठोक व्यवहार झालेला आहे, आपण बघू शकता.
हे बाय, हे पन्नास हजार रुपये दिले, आता पंधरा हजार रुपये
बाकी कधी देणार आहेत आता?
बाकीचे सोमवारी.
दोन दिवसात
सोमवारी देणार आहेत आता हे.
दोन दिवसात सोमवार म्हणजे पंधरा हजार आकलून पैसे देणार आहे, दोन दिवस आकलून पैसे देणार आहे.
नाही नाही सोमवारी खात्री करून.
गाडी वकराची भाषा.
बरोबर, गाडी वक्करची भाषा केलेली आहे.
मुळा शेठ आपण आहे.
एकच नंबर व्यवहार झालेला आहे युट्यूबच्या माध्यमातून.
हा हा भेटणार त्यांना.